आहे आणि बाहीचा आकार वेगळाच वाटतोय, म्हणजे की हे असं ओढलं जे जातं ते ओढलं नाही जात. हे बरोबर कुठलं, तर मी काय करते की 3 इंचाची. नमस्कार, मी सायली, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर हे अचानक तयार झालेला हा टॉपिक आहे आजचा. तर माझ्याकडे एक साडी आलेली आहे जिचा मला घागरा शिवायला त्यांनी सांगितलेलं आहे. हे खूप जुनं पॅटर्न आहे साडीचं आणि तिला मग कसं पुन्हा वापरायचं, कसं पुन्हा रिस्टाईल करायचं, तर मी त्यांना 2-4 ऑप्शन्स दिले, पण त्यांचं वय 50+ आहे आणि त्या गुजराती आहे. तर त्या म्हटलं की माझ्या वयाला जे सूट होईल असंच बघ. तर त्यांनी मला शेवटी याचा असा घागरा शिवायला सांगितलं आहे, कारण की खाली चांगली बॉर्डर आहे. आणि याच्यासोबत जे blouse होतं ते जुन्या पद्धतीचं होतं, ज्याला छोटे बाही होती. तर त्यांना आता कोपऱ्या एवढी बाही हवी आहे. तर घागरा शिवल्यानंतर जे कापड उरेल त्याच्यामध्ये त्यांनी कोपऱ्यापर्यंत बाही आणि ही जी डिझाईन आहे त्यामध्ये लटकन बनवायला सांगितलेले आहे. या कोयरी कोयरी सारखी काहीतरी छोटी छोटी डिझाईन आहे, त्यामध्ये लटकन करायला सांगितलेले आहे. आणि हा जो पदर आहे याच्यामध्ये करायचा आहे बाहीचं ड्राफ्टिंग. तर जेव्हा मी त्यांची बाही उसवली, blouse जे आहे त्याची बाही मी जेव्हा उसवली तेव्हा मला एक गोष्ट लक्षात आली. तर ती गोष्ट माझ्या लक्षात आली आणि मला असं वाटलं की ती तुमच्यासोबत शेअर करावी. तर ती गोष्ट अशी आहे की मी बाही उसवली, बाही अगदी लहान आहे, छोटी बाही आहे आणि बाहीचा आकार वेगळाच वाटतोय, म्हणजे जर फोल्ड केली तर एक सारखी नाही आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते की मला काय लक्षात आलेलं आहे. एक थोडीशी वेगळी गोष्ट आहे छोट्या बाहीसाठी, ती मी तुम्हाला सांगते. ही बाही आहे आणि तुम्हाला दिसत असेल की आकार बराच वेगळा आहे. आपण जी नेहमीची बाही असते त्यापेक्षा थोडासा वेगळा आकार हा मला वाटला. आणि इथे त्यांनी कट मारला, म्हणजे हा मध्यभाग आहे. तर मी हा असा फोल्ड करून बघितला. फोल्ड केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की ही जी बाही आहे ही छोटी आहे, म्हणजे किती इंचाची आहे ही, तर 4.5 इंचाची ही बाही आहे आणि हे शिवून इथे 4 इंचाची तयार येईल. ठीक आहे, तर 4 इंचाच्या बाहीला मी काय करते की मागचा आणि पुढचा जो मुंडा आहे तो सेम ठेवते. ठीक आहे, 4 इंचापेक्षा जे छोट्या बाही असतात त्यांना मी मागचा आणि पुढचा मुंडा हा सेम ठेवते. पण इथे बघा यांनी उलटच केलंय की इथे जास्त अंतर आहे. ठीक आहे, मी कोपऱ्यापर्यंतच्या बाहीला सुद्धा एवढं अंतर ठेवत नाही. आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे की हा असा आकार थोडा वेगळा आहे, हा मी असा घेते आकार, हे एवढं कापड मला जास्त वाटतंय. त्याच्यानंतर मग मी बघितलं की या ब्लाऊजमध्ये त्यांनी काय चेंजेस केलेले आहेत. तर आता हे दुसऱ्या वेगळ्या माझ्या पद्धतीने नाही शिवलेलं आहे हे blouse, हे वेगळ्या पद्धतीने blouse शिवलं गेलेलं आहे. तर माझ्या एक गोष्ट अशी लक्षात आली की ह्यांनी काय केलंय की मागचा आणि पुढचा मुंढा जो आहे ब्लाऊजचा तो सेम ठेवलेला आहे. व्यवस्थित अंथरून घेते, हे बघा तुम्हाला दिसेल की यांनी मागचा आणि पुढचा जो मुंढा आहे तो कट केलेलाच नाहीये. ठीक आहे, इथे थोडंसं अंतर वाटत असेल तुम्हाला, पण ते शिवण्यात त्यांनी कव्हर केलेलं होतं. आणि इथे बघा ही जी दुसरी साईड आहे इथे व्यवस्थित तुमच्या लक्षात येईल, तर इथे त्यांनी मागचा आणि पुढचा जो मुंढा आहे तो वेगवेगळा कट केलेला नाहीये. आपण काय करतो, म्हणजे मी काय करते की इथे मागचा पुढचा मुंढा जो आपण नेहमीप्रमाणे कट करतो तसा कट करते आणि बाहीला मागचा पुढचा मुंढा सेम ठेवते. यांनी उलट केलंय, ह्याचा सेम ठेवलाय आणि ह्याचा मागचा पुढचा कट केलेला आहे. ठीक आहे, तर जर तुम्हाला असं बाही ओढल्यासारखं वगैरे वाटत असेल, म्हणजे कसं मी सांगते, जर तुम्ही छोटी बाही शिवता, 4 इंचापेक्षा छोटी बाही शिवताय आणि ती इथे अशी ओढली जाते, कारण माझं 1-2 वेळा तसं झालेलं आहे, मी 2-3 प्रकारे ट्राय करून पाहिलं की याचं सोल्युशन काढू, पण मला कदाचित वाटतंय की याच्यामुळे तो प्रॉब्लेम जो आहे असं बाही ओढली जाते तो सॉल्व्ह होऊ शकतो. तर मी काय करते की बाहीचे 4 इंचापेक्षा छोटी जी बाही आहे त्याचे दोन्ही मुंडे सेम ठेवते आणि ब्लाऊजचे कट करते. ठीक आहे, ब्लाऊजचे कट करते मागचा पुढचा मुंडा आणि बाहीचे सेम ठेवते. तर यांनी काय केलेलं आहे की ब्लाऊजचे दोघे मुंडे सेम ठेवले, इथं ओढलं जाऊ नये, कारण की दोघे मुंडे जर सेम ठेवले तर इथे कापड राहतं, बरोबर, एक्स्ट्राचं जे आपण इथे कट करतो ते इथे शिल्लक राहतं, यांनी ते शिल्लक ठेवलेलं आहे. आणि मग त्यांनी ही जी बाही आहे छोटी 4 इंचाची तिचे दोन्ही मुंडे वेगवेगळे कट केलेत आणि मग लावली आहे. त्यामुळे काय होत असेल कदाचित की हे असं ओढलं जे जातं ते ओढलं नाही जात, कारण की काय होतं की आपण हा मुंडा जो आहे हा कट करतो, म्हणजे मी हा मुंडा कट करते त्यामुळे इथे कापड कमी होतं, त्याचबरोबर ही जी बाही आहे ती अशी इकडे अशी ओढलीसारखी अशी होते. माझं 1-2 वेळा झालेलं आहे तसं की असं हे ओढलं जातं, तर तुम्ही हे वापरू शकता. त्याचबरोबर ही जी 4 इंचाची जी बाही आहे ती थोडीशी त्यांनी इथे कर्व कापली आहे, स्ट्रेट नाही आहे, अशी कर्व दिसते थोडीशी.
ठीक आहे, तर 4 इंचापेक्षा कमी बाहीला या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय की 3 इंचाची बाही कट करायला मी दाखवले, त्याचप्रमाणे इथे त्यांनी अगदी हलकासा कर्व त्यांनी दिलेला आहे. ठीक आहे, तर हे blouse जे अल्टरला आलं होतं याच्यात मला ही गोष्ट लक्षात आली की हे मी जे कसं छोट्या बाहीला 4पेक्षा छोट्या बाहीला मी जे करते त्याच्या विपरीत यांनी केलेलं आहे. तर मला वाटलं की हे तुमच्याशी शेअर करावं म्हणून. तुम्हाला सुद्धा काही अल्टरला अशा गोष्टी आलेल्या असतील, blouse, ड्रेस किंवा काहीही, तर तुम्ही बघायचं की दुसऱ्या टेलरनी कसं शिवलेलं आहे. कारण की नेहमी आपल्यातला जो विद्यार्थी आहे तो जागृत ठेवायचा, म्हणजे आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात. तर मी आता जे सांगितलं त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटतं, तुमचं सुद्धा इथे ओढलं जातं का? तर जर ओढलं जात असेल तर तुम्ही ही जी पद्धत आहे ही ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की याबद्दल, हे जे मी तुम्हाला blouse दाखवलं त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही पण करता का असं की ब्लाऊजचा मुंडा नाही कट करायचा, फक्त बाहीचा कट करायचा, छोट्या बाहीसाठी मी म्हणते, किंवा तुम्ही दुसरी कुठली पद्धत वापरत असाल ती 4 इंचापेक्षा कमी बाहीसाठी, तर ते कमेंटमध्ये लिहा, म्हणजे आपले जे बाकीचे विद्यार्थी आहेत त्यांना पण ते लक्षात येईल आणि ते वापरू शकतील. तर हे सहज आता अचानक मी blouse उघडत असताना, उसवत असताना माझ्या ते लक्षात आलं आणि मला वाटलं की हे तुमच्याशी शेअर करावं, ज्यामुळे तुम्हाला पण काहीतरी नवीन शिकायला मिळेल आणि तुमच्याही लक्षात येईल की आपल्याकडे काहीतरी शिवायला आलं किंवा आपण काही उसवत असू नवीन दुसऱ्या टेलरने शिवलेलं, तर त्याच्याकडे डोळसपणे कसं बघायचं आणि त्यातून आपलं ज्ञान कसं वाढवायचं हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.